सोन्याकडून आलोय, त्याला बांधले आता सोन्याला. आलोय आता धारवली. काल भोऱ्याला सोडले, आता त्याला पूर्ण वाडी फिरवतोय बौद्धवाडी. भोऱ्या इकडं बघ, इकडं बघ. धारवलीमधला अजून एक रेडा सोडतोय रोहित सकपाळ यांचा. पिस्तूलला आणले आता नदीवर आम्ही. अशा प्रकारे रोहित सकपाळ त्याला नदीत घेऊन चाललाय. सोन्याकडून आलोय, त्याला बांधले आता सोन्याला. आलोय आता धारवलीला. धारवलीला साहिल सकपाळकडे त्याचा भोऱ्या रेड्याला आता सोडतोय. साहिल सकपाळ नाही, पण आता आम्हीच सोडतोय तिघजण. तो गेलाय बाहेर, आम्हीच सोडतोय. बघा भोऱ्या, भोऱ्या इकडं बघ, इकडं बघ. चला सोडतो, सोडल्यानंतर व्हिडिओ दाखवतो पुढे.
बघू शकता काही, राज आपला सोडत आहे भोऱ्याला.
मस्ती करतोय.
इथं सोडलेली आहे आपण भोऱ्याला.
काठी आणू?
हं?
काल भोऱ्याला सोडले, आता त्याला पूर्ण वाडी फिरवतोय बौद्धवाडी धारवलीत. बघू शकता चालू दोन मित्र वाडी फिरवतोय आता सगळे. आता रस्त्यावर नेतोय.
पळवले आता बघ कसं जातोय तुषार. हो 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 बरं, हळू हळू. ते तिकडला आमची चांगलं.
तू जाशील निघून. नको आता आहे तो घुसेल ते ह्या वाड्यात, त्याच्या वाड्यात घुसेल. आता बघू शकता भावानो, वाड्यात आणलेली आहे. आता राजभाऊ आपला बांधत आहे त्याला.
समजला होता आमच्यासोबत. प्रकारे बांधलेली आहे त्याला. धारवलीमधला अजून एक रेडा सोडतोय रोहित सकपाळ यांचा पिस्तूल. दाखवतो पुढची फुटेज. हा बघा पिस्तूल. लॉक केलाय ना आता. त्याला नदीवर नेतोय, खाली खालच्या साईडला नेतोय.
खालच्या साईडला.
बघतोय बघ कसला.
ए कीर्तिराज, कुठल्या डाव्या अंगाला काय?
खाली चालली साईडला. तिकडे ना साईडला. चाल पिस्तूल. चालू केले व्हिडिओ.
हो चालेल.
बस खाली चल चल.
करशील का नाही? ए, चल चल पुढं.
बघू शकता भावानो कशी मस्ती करत आहे.
मस्ती करते बघा. चले.
बघितलंस काय? एवढं रेडं बघितलं आहे का इकडं?
आला बा, आला बा, आला बा, आला बा, बघ. आला बा, आला बा, आला बा, आला बा, आला बा, बघ. बघ तो बघ, हा बघ, हा बघ, आला बा, आला बा, बघ. इकडे इकडे या या या. तर हे मोठं नाही, उड्या उड्या मारायचं. उड्या उड्या मारायचं यायचं काम घ्यायचं.
त्याला भूक लागली म्हणून.
पण डेंजर डेंजर.
त्याला भूक लागली म्हणून आता नालायक रडायचं होतं. हो हो.
पिस्तूलला आणले आता नदीवर आम्ही. अशा प्रकारे रोहित सकपाळ त्याला नदीत घेऊन चाललोय. मालक रोहित सकपाळ. पिस्तूल पाण्याला फोर्स पण आज जास्त आहे. बघू पहिला धुवू त्याला, धुतल्यानंतर व्हिडिओ काढू. आता फुटेज दाखवतो.
इथंच बसायचा, पुढं ना जायचा ना तर.
आता जातोय त्याला व्यसन पकडायला.
व्यसन पकडायचा प्रयत्न चालू, बघू शकता पकडली आहे. आंघोळ घालतात त्याला.
रोहित, इकडे बघ, इकडे बघ. सव्वा धारवलीचे रेडे बघितले, त्यांना धुवून बांधून ठेवले. आता आता भेटू पुढच्या व्हिडिओत.
कारवाई करा.